लाडक्या बहिणीनो मतदानाला जिंकून देऊया घड्याळाला. नगरच्या भावांनो चला, जिंकून देऊ संग्राम भैयाला. आम्हाला हिम्मत आली आता, आली हिम्मत कामाला. हलका हात झाला या भार बिलाचा, हिम्मत आली कामाला. माझं मत घड्याळाला, हे माझं मत घड्याळाला.
अहिल्यानगर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप यांचा प्रचार जोर धरू लागला आहे. आज सावेडी उपनगर भागात संग्राम जगताप यांच्या प्रचार फेरी दरम्यान कार्यकर्त्यांकडून त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. संग्राम जगताप हे मतदारसंघामध्ये घर टू घर प्रचार करत आहेत. मतदारसंघात संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ कोणत्याही मोठ्या नेत्यांच्या सभा होणार नाहीत. यावर बोलताना संग्राम जगताप म्हणाले, राज्यात सर्वत्र प्रचाराची रणधुमाळी सुरू असून निवडणूक काळात नेते मंडळींना वेळ कमी असतो. त्यामुळे आम्ही लोकांच्या गाठीभेटी घेण्यामध्ये जास्त भर दिला आहे. गेल्या 10 वर्षांपासून मतदारसंघामध्ये विकास कामे केल्यानं नागरिक देखील उत्स्फूर्तपणे प्रचारात सहभागी झाले.
नागरिकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला या सर्व निवडणुकीच्या प्रचाराच्या धामधुमीमध्ये पाहायला मिळतो आणि त्याचं मुख्य कारण आहे की एक चांगल्या प्रकारची एक भरीव विकास कामं आणि एक लोकसंपर्क हा असल्या कारणानंच या ठिकाणी आपल्याला नागरिकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद अगदी लहान मुलांपासून तर अगदी ज्येष्ठ नागरिकांपर्यंत हा प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. लोक उत्स्फूर्तपणे प्रत्येक रॅलीमध्ये सहभागी होतात, स्वागताला त्या ठिकाणी उपस्थित असतात आणि त्यामुळे त्याचं कामच फक्त की विकासात्मक काम हे शहरामध्ये आज भरीव विकासात्मक काम असल्यामुळं आज लोकांचा एक नागरिकांचा एक मोठा पाठिंबा या ठिकाणी पाहायला मिळतो. योजना तर शासनाच्या महायुती सरकारच्या माध्यमातून मागच्या काही काळामध्ये अनेक योजना या अगदी शहरामध्ये जशी लाडकी बहीण योजना आहे तर तशा युवकांच्या शिक्षणाकरता आहेत, युवतींच्या लोककल्याणाकरता आहेत, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या शेतीच्या व्यवसायाच्या निगडीत असणाऱ्या समस्यांच्या बाबतीत योजना आहेत आणि त्यामुळे लोकांचा एक चांगला विश्वास ह्या महायुती सरकारच्या बाबतीमध्ये निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे लोकांचा मोठा पाठिंबा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तसंच नगर जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. नाही, असं सभेच्या बाबतीत आपण जर पाहिलं तर आता नेते मंडळींना वेळ फार कमी असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही असा सभेवर कधी याच्यापूर्वी देखील भर दिलेला नाही आणि होम टू होम प्रचार याच्यामध्ये आम्ही प्रामुख्याने प्राधान्य दिलं, लोकांना भेटणं, लोकांच्या गाठीभेटी घेणं आणि नेते मंडळीचे देखील खरं तर त्या टायमिंग हे जुळणं थोडं कठीण असतं, कारण प्रत्येक ठिकाणी जाणं, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाणं, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाणं, काही काही लोकांची मागणी असते की जिथं काही काही मतदारसंघामध्ये 2-2 3-3 सभा घ्याव्या लागतात, अशी देखील लोकांची मागणी असते. त्यामुळे त्यांना तिथं वेळ मिळत नसल्या कारणानं हा सभेचा फार आम्ही आग्रह काही धरलेला नाही.